तर आता बातमी येत आहे राज्यातल्या बेरोजगार आणि नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणाईंसाठी. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने भरतीची जाहिरात प्रसिद्ध केली आहे. म्हणजेच आपली एस टीची भरती निघाली आहे. तुम्ही जर या भरतीसाठी इच्छुक असाल आणि तुम्ही जर या भरतीसाठी पात्र असाल तर नक्कीच अप्लाय करा. जाहिरात तुम्हाला ऑनलाईन पाहायला मिळणारच आहे आणि अर्जसुद्धा ऑनलाईन पद्धतीनेच भरायचे आहे. अर्ज भरताना कसलाही शुल्क लागणार नाही. अर्ज हा निशुल्क भरता येणार आहे. शैक्षणिक अर्हता दहावी, बारावी आणि I T I उत्तीर्ण असलेले उमेदवारच या भरतीसाठी पात्र ठरणार आहे. उमेदवाराचे वय किमान अठरा वर्ष, म्हणजे अठरा वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष हे ओपनसाठी आहे आणि एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया की कोणकोणती पदे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ भरून घेत आहे. तर ती पदे अशी आहेत: लिपिक सहाय्यक, शिपाई आणि वीजतंत्री ही पदे भरली जाणार आहे. नोकरीचं नोकरीचं ठिकाण यवतमाळ असणार आहे. तर आपल्या चॅनलवर असेच नोकरीविषयी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मिळत असतात, तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याची माहिती मिळाली पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुन्हा तुम्हाला आपले व्हिडिओ पाहायला मिळेल. आणि कमेंट बॉक्समध्ये आपण हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.